पाचोड ग्रामीण रुग्णलयातून घाटीत रेफरचे वाढले प्रमाण, स्थानिक ठिकाणी उपचार मिळेना, रुग्णांच्या खिशाला बसते आर्थिक झळ. शासन एकीकडे ग्रामीण भागात कोट्यवधी रुपयांचा निधी देऊन गोरगरीब रुग्णांना गावोगाव दर्जेदार रुग्णसेवा मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे शासनाच्या उद्देशाला हरताळ पुसण्याचा प्रकार पाचोड तालुका पैठण येथील ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असल्याचं दिसून येत आहे. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना फक्त सर्दी, ताप, खोकल्याच्या औषधी गोळ्या देऊन एवढ्यावरच त्यांची बोलवण करून घरी पाठविले जात आहे. तसेच गरोदर बाळंतपणासाठी येणाऱ्या महिला रुग्णांना व त्यांच्या सोबतीच्या नातेवाईकांना सीझर होण्याची भीती दाखवून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटीत किंवा इतरत्र खाजगी रुग्णालयात पाठविले जात असल्याचा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. घाटीत गेल्यानंतर अनेक महिलांची बाळंतपणही नॉर्मल पद्धतीनं होत आहे. त्यामुळे पाचोड ग्रामीण रुग्णालयातील मिळणाऱ्या तोकडी वैद्यकीय सेवेबद्दल प्रश्न निर्माण होत आहे. याचा प्रत्यक्ष पुन्हा एकदा रविवारी पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात एका लहान बाळासह बाळंतपणासाठी आलेल्या गरोदर महिलेला आला आहे. डॉक्टरांसह परिचारिका कर्मचाऱ्यांचे अप डाऊन सुरू. पाचोड येथे 33 खाटांचे ग्रामीण रुग्णालय आहे, परंतु येथे गोरगरीब रुग्णांना आवश्यक रुग्णसेवा मिळत नसल्यानं रुग्णांची परवड सुरू असल्याचं दिसून येतं. येथील डॉक्टरांसह परिचारी व इतर कर्मचाऱ्यांचे पाचोड ते छत्रपती संभाजीनगर असे दररोजचे अपडाऊन सुरू असते. त्यामुळे रुग्णांना दर्जेदार सेवा मिळत नसल्याने रुग्णांना रेफर टू रेफर करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं दिसून येतं. ट्रॉमाचा सेंटरचा झाला ट्रॉमा. ट्रॉमाचा सेंटरचा झाला ड्रामा. तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करून ट्रॉमा सेंटर सुरू करण्यात आलं, परंतु आज घडीला अपघातग्रस्तांना प्राथमिक उपचार करून रेफर करण्याशिवाय अपघातग्रस्तांच्या पदरी काहीच येत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या ट्रॉमा सेंटरमध्ये अपघातग्रस्त रुग्णांना तात्काळ सेवा कधी मिळेल असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. वैद्यकीय अधीक्षकच असतात गैरहजर. पाचोड ग्रामीण रुग्णालयात एका वैद्यकीय अधीक्षकासह जवळपास 10 ते 12 वैद्यकीय अधिकारी आहे, परंतु वैद्यकीय अधीक्षक सतत गैरहजर दिसतात. तसेच ग्रामीण रुग्णालयात फक्त एकच डॉक्टर हजर असते. OPD अंतर्गत रुग्णसेवा आणि OPD बाह्यरुग्ण तपासणीचा भार एकाच डॉक्टरांच्या भरोश्यावर नेहमी सुरू असल्याचं दिसतंय. दवाखान्यात आकस्मिक रुग्ण असल्यास बाह्यरुग्ण तपासणाऱ्याला त्या डॉक्टरलाच धाव घ्यावी लागते. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात येणाऱ्या गोरगरीब रुग्णांची गैरसोय होताना पाहावयास मिळते. गोरगरीब रुग्णांना शासनाकडून मिळणाऱ्या दर्जेदार वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी शासनाकडून करण्यात येते. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.